नमस्कार, जय हिंद. मी तुमच्या सर्वांचे लाडका जीवन सर आज येणाऱ्या पोलीस भरती संदर्भात तुमच्याशी चर्चा करण्यासाठी आलो आहे. उठ भल्या माणसा जागा हो, अरे उठ भल्या माणसा जागा हो, येणाऱ्या भरतीमध्ये तयार हो. येणारी जी भरती आहे आगामी भरती, या भरतीमध्ये, येणाऱ्या भरतीमध्ये तुला तुफानातला दिवा बनून उभं राहायचं आहे. दोन दिवे असतात बघ, एक तुफानामध्ये जर दिवा लावला तर तो दिवा आणि एक तुळशीच्या वृंदावनातला दिवा किंवा एखाद्या आपल्या घरासमोर ठेवलेल्या एखाद्या कुंडीमधला दिवा, या दिव्या दिव्यामध्ये फरक आहे. एक वामनदादा कर्डक सांगतात की जर व्हायचंय तर तुफानातला दिवा व्हायचंय, व्हायचंय तर तुफानातला दिवा व्हायचंय. आणि ते लिहितात, तुफानातले दिवे आम्ही हो, तुफानातले दिवे, हल्ल्यावरती होती हल्ले, अभंग अमुचे बाले किल्ले, असाच अमुचा ताठर माथा कधी ना खाली लवे, तुफानातले दिवे आम्ही हो, तुफानातले दिवे. संघर्षाच्या काळामध्ये झालेला आपला जो जन्म आहे, एक सर्वसामान्य परिस्थितीमध्ये झालेला जन्म आहे. कारण या पोलीस भरतीमध्ये उतरणारा कुठलाही मुलगा हा सर्वसामान्य शेतकरी घराण्यामध्ये जन्माला आलेला आहे. यामध्ये कुठल्या पालकमंत्र्याचं, आरोग्य मंत्र्याचं, महसूल मंत्र्याचं, एखाद्या मोठ्या IPS, IAS अशा अधिकाऱ्याचा कुठलाही पोरगा या भरतीमध्ये उतरणार नाहीये. या भरतीमध्ये कोण उतरणार आहे? ज्याची आई दररोज कामाला जाते, ज्याचे वडील दररोज कामाला जातात, ज्याला शिकवण्यासाठी पोटाला चिमटा घेऊन पैसे दिले आहेत आणि तो मुलगा या भरतीमध्ये उतरणार आहे. एखाद्या वेळेस एखाद्या मुलाला जर वेळेवर जर काही यश नसेल मिळालं, या अगोदर 3 भरत्या मारल्या असतील, 4 भरत्या मारल्या असतील, एखाद्या भरतीला वेटिंगला असेल तर त्याला मला सांगायचं आहे की रख हौसला वो मंजर भी मिलेगा, रख हौसला वो मंजर भी मिलेगा, खुद प्यासे के पास चलकर समंदर भी आएगा, यूं ही थककर ना बैठ मंजिल के मुसाफिर, मंजिल भी मिलेगी और जीने का मजा भी आएगा, मंजिल भी मिलेगी और जीने का मजा भी आएगा. काळजी करण्याचं कुठलंही कारण नाही. परंतु एक छोट्याशा परिवारामधले दोन चेहरे आहेत, जी एक आई आहे आणि एक वडील आहे, ज्यांनी पाहिलेलं स्वप्न आहे. कुठलाही विचार न करता मुलगी घराच्या बाहेर शिकायला चालली, तिला कोण्या गोष्टीची कमी पडता कामा नये. त्या लोकांनी पाहिलेली परिस्थिती, या परिस्थितीची जाण लक्षात घेऊन येणाऱ्या आपल्या मुलाला, आपल्या मुलीला एकही पैसा कामा पडता नये. म्हणजे ते चांगल्या पद्धतीने शिकली पाहिजे. त्याच्या क्लासची फी असेल, लागणारा खर्च असेल, रूमचं भाडं असेल, या सगळ्या गोष्टी पुरवण्यासाठी दिवसभर राब राब राबणाऱ्या आई वडिलाच्या चेहऱ्याकडे पाहून यावेळेस भरतीला उतरायचं आहे. म्हणून जर कधी एखादा मुलगा असेल, एखादी मुलगी असेल, जर घरून जर शिकण्यासाठी गेला असेल आणि आईनं दिलेल्या पैशाचा जर कधी तिकडं बर्थडे साजरा करून जर मित्रामध्ये पार्टी देत असेल, तर आठवावं लागेल रानामध्ये आंब्याच्या झाडाला बांधलेली भाकरी, आंब्याच्या झाडाला बांधलेल्या चपात्या केव्हाच्याच पक्षानं तोडून तोडून खाऊन टाकल्या, पण कामामध्ये बिझी असलेली, कामामध्ये मग्न असलेल्या आईला पोटामध्ये दोन घास खावे याची सुद्धा आठवण नाही. कारण प्रत्येक वेळेवेळा तिथे लेकरं तिला दिसतात की माझे लेकरं कुठेतरी शिकण्यासाठी गेले आहेत. जर आज काम नाही केलं, जर आज जर आपण बसलं, तर येणाऱ्या उद्याचा दिवस आपल्या लेकरासाठी हा कठीणाईचा जाऊ शकतो. हा विचार मनामध्ये बाळगून आपण पुढे समोर चाललं पाहिजे, आपण समोर गेलं पाहिजे. कारण आपल्यामध्ये काय, आपण गाव सोडल्याच्या नंतर आपली बिमारी आहे, गाव सोडल्याच्या नंतर आपली एक बिमारी आहे, फॅशन राहायचं, एकदम एकदम परफ्यूम बिरफ्यूम, कपडे वगैरे, मुलं असतील एकदम कटिंग वगैरे साफसुथरी. कारण मला एकच सांगायचं आहे की गावामधून जर आपण शहरामध्ये राहायला जर का आला असेल तर आपण चांगलं नीटनेटकं राहावं, अगदी बरोबर आहे, परंतु आपल्या परिस्थितीची जाण ठेवून आपण ते केल्या गेलं पाहिजे. कारण अशी एक परिस्थिती निर्माण झालेली आहे की आपली गावाकडची आई रोज रोज काम काम करू करू थकली, बापाच्या पायाच्या भेगा मात्र बुजू शकल्या नाही, आईच्या हाताचे तळवे मात्र फुटून फुटून घायाळ झाले, पायातून आता कुठेतरी रक्त थेंब थेंब सांडायची वेळ आली. चिखलाचा रस्ता तुडवत तुडवत दररोज कामाला जावं लागतं, बापानं खांद्यावर कुऱ्हाड टिकास फावडं घेऊन रानाचा रस्ता पकडावा लागतो आणि यामुळेच या लेकराचं आयुष्य घडतं. मला असं वाटते की एक माझी ओळ आहे, हर धर्म की किताब में ये बात लिखी है, हर धर्म की किताब में ये बात लिखी है, माँ बाप से बढ़कर कोई दुनिया में नहीं है, माँ बाप से बढ़कर कोई दुनिया में नहीं है. घरी गेल्याच्या नंतर एखादा मुलगा मुलगी घरी गेली असेल, घरी गेल्या गेल्या आईच्या वडिलाच्या पायावर नतमस्तक हो, तू तुझ्या जीवनाचे शिल्पकार आहे. घरूनच जर का तू येत असेल तर त्या आई वडिलाच्या पायावर नतमस्तक होऊ नये. त्यांचा आशीर्वाद, त्यांची अमाप माया, त्यांनी लावलेला खर्च हा तुला आयुष्यामध्ये पुढे नेईल. म्हणून त्या दोघांपेक्षा मोठं कोणीच नाहीये तुझ्यासाठी. हा आदर्श डोळ्यासमोर ठेवला गेला पाहिजे. पहले तो 9 महीने तुझे गोद में रख कर, पहले तो 9 महीने तुझे गोद में रख कर, फिर पैदा तुझे करती है हर दर्द को सहकर.
दूध तुझे अपना पिलाती है तेरी माँ, दूध तुझे अपना पिलाती है तेरी माँ, हर नाज तेरे नखरे उठाती है तेरी माँ, तब जाके तुझको तेरी ये जवानी मिली है. माँ बाप से बढ़कर कोई दुनिया में नहीं है, माँ बाप से बढ़कर कोई दुनिया में नहीं है. आई वडिलांच्या स्वप्नांना साकार करण्यासाठी तुफानातला दिवा व्हायचा आहे आणि या येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये तुला एक घामाची आंघोळ करायची आहे. आता जर मला असं वाटतं की आता जर तू घाम जर का गाळला, आता जर का तू घाम जर का गाळला, तर येणाऱ्या काही दिवसामध्ये तुला आसवं गाळण्याची गरज पडणार नाही. हे आज मनामध्ये कोरून ठेवायचं आहे. पण आपल्या मुलां मुलींना एक सवय आहे, एक सगळ्यात मोठी बदबकरी सवय आहे. गावाकडून आल्याच्या नंतर लगेच शहरात साबण बदलायचं, गावाकडून शहरात आले की लगेच शॅम्पू बदलायची आणि गावाकडून शहरात आले की लगेच क्रीम बदलायची. मुलांनी कटिंगचा स्टंट बदलायचा आणि कपडे बदलून टाकायचे, भारीतले ड्रेस घ्यायचे, कारण आपण मोठ्या शहरामध्ये आलो. परंतु आपल्या आई वडिलांना कधीच म्हणलं नाही की दिवाळी याय स्वतःला कपडे घेऊ. कधी लेकराच्या चेहऱ्याकडे पाहून बिचारा लेकरांनाच कपडे घेतले, कधी स्वतःचा विचारच नाही केला. अरे आपण आल्याच्या नंतर साबण बदलतो, मान्य करतो की या टीव्ही वरती लोक ऍडव्हर्टाईज करतात. एक महिला आहे, ती महिला रस्त्यानं चालते आणि तिचं छोटस बाळ तिला म्हणतं मम्मी मम्मी, आणि त्यानंतर शेजारच्या महिला म्हणतात मम्मी मम्मी. म्हणजे त्यांना हे उद्देशून सांगायचं आहे की एवढं मोठं वय झाले तरी सुद्धा मम्मी वाटत नाही की मुलगी अशी वाटते. तर त्या बाईला मला सांगायचं आहे की संतूर साबणाची ऍडव्हर्टाईज तू नक्कीच कर, पण एकदा आता गावाकडे पण आमच्या येऊन बघ, एकदा हातामध्ये खुरपं घेऊन बघ तू एकदा, आणि चाल जरा बांधावर जरा बसून जरा दोन पाता लावून पाय, आणि संध्याकाळी वापस येऊन स्वयंपाक करून पाय, आणि पुन्हा सकाळी उठून एकदा परत स्वयंपाक कर, 4-5 लोकांचे कपडे धुवून काढ, आणि मग पुन्हा रानात चाल, आणि मग बांधावर बैस आणि घे हातात खुरपं. तुले जर नाही त्या संतूर साबणाचा पता लागला ना, संतूरचं जर नाही बंतूर, बंतूरचं जर नाही तिंतूर झालं तर लक्षात ठेवू, त्या संतूर साबणाच्या किंवा एखाद्या साबणाच्या आंघोळीनं आपलं आयुष्य बदलणार नाही. आयुष्य बदल त्या घामाच्या आंघोळीनं आयुष्य बदलल. त्या संतूर साबणानं, डव साबणानं आयुष्य बदलणार नाही, माणूस बदलणार नाही. सांगितलेलं आहे कोणतरी, गंगा नहाने हरिद्वार काशी गया, गंगा नहाते ही मन में ख्याल आ गया, तन से धोया मगर मन से धोया नहीं, फिर गंगा नहाने से क्या फायदा.
ही खूप एक सुंदर ओळ आहे. म्हणून मला असं वाटतंय आपल्याला त्या शरीराची आंघोळ घामाची करायची आहे आणि ती घामाची आंघोळ आपल्या कामाची आहे, हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. येणाऱ्या काळामध्ये बदलाव करणं गरजेचं आहे. या मुला मुलीला किंवा या गावामधून आलेले जे मुलं मुली असतात, या मुला मुलींना सांगायचं आहे की क्षणाक्षणाला आपण जर एखाद्या शहरामध्ये जाऊन जर एखाद्या रूम मध्ये राहत असेल, आपण जर एखाद्या ठिकाणी जाऊन हॉस्टेलमध्ये राहत असेल, तर त्यांना सांगायचं आहे की संध्याकाळच्या वेळेला आपल्या लेकराबद्दलची सविस्तर चर्चा मायबाप करतात. अरे कित्येक अशा महिला आहेत ज्या महिलेला वाटतं चार बायामध्ये सांगते की माझी मुलगी शिकायला आहे, सरांचा फोन आला होता, चांगले मार्क मिळाले, चांगलं ग्राउंड करते, यावेळेस पोलीस होईल, नक्की होईल, शब्द दिलाय. किती महिला जाऊन सांगितलंय, बचत गटाच्या बायांना जाऊन सांगितलंय, त्या बायाकडून हप्ता उचललाय, त्यांच्याकडून पैसे आणले, पैसे मुलीला पाठवले, स्वतः एक रुपया घरात खर्च नाही केला, मुलीला ठाम सांगितलंय, बाळा रुपा रुपयाची काळजी करू नको, स्वतःच्या जीवाची पर्वा न करता मी तुला पैसे पुरवील, तू फक्त शिकत राहा. मोबाईल मधलं रिचार्ज, लागणारा स्वतःचा खर्च, ते साबण, शॅम्पू, निरमा, कोलगेट सगळ्या गोष्टी आई सगळ्या घेऊन देते. एवढंच नाही तर मुलगी म्हणते की मला एक परफ्यूम पाहिजे तर परफ्यूम सुद्धा घेऊन देते. ज्या माय माऊलीनं कधी स्वतःच्या पोटासाठी बाजारामध्ये जिलेबीचं एकही कधी घास खाल्ला नाही, कधी एखाद्या यात्रेमध्ये गेली असेल तर स्वतःला कधी काहीच घेतलं नसेल, पण आज सगळ्या गोष्टी पूर्व जर का असेल तर त्याची जाणीव आपण ठेवली पाहिजे. आणि त्या चार लोकांमध्ये आई बापाने दिलेला शब्द हा पडता कामा नये याची आपल्या मनामध्ये एक संकल्पना, एक शपथ आपण घेतल्या गेली पाहिजे. आणि जर हे आई वडिलांना केलेलं जर का असेल आणि तरी जर एखाद्या मुला मुलीला सकाळच्या ग्राउंडला जर का जाग येत नसेल तर मला तरी असं वाटतंय एवढ्या तरुण वयात तर तू नाही मरणार, परंतु अर्धवय झाल्याच्या नंतर तू ऑटोमॅटिकच मरून जाशील, कारण तुला तो बापाचा घडा भरून जाईल. कारण माय बापासाठी जे तुला करायचं होतं, मायबापासाठी जे करायचं होतं त्याच्यावर तू पाणी फिरलं आणि या पाणी फिरल्यामुळं मायबापाशी धोका केल्यामुळं, तसे तर धोके तर बरेच झाले असतील जीवनामध्ये, त्यात काही शंकाच नाही, बरेच धोके झाले असतील, परंतु मायबापासंग धोका केल्यामुळं याचा पापाचा घडा आताच नाही भरणार, थोडा टाइम लागेल, पण पापाचा घडा नक्कीच भरेल आणि तो शेवट होऊन जाईल. कारण मायबापासंग जर गद्दारी जर का केली तर समजायचं की तू देवासंग गद्दारी केली आणि देवासंग केलेल्या गद्दारीला फेडावंच लागेल, हे मात्र तिळकार सत्यच आहे, त्यात कुठली शंकाच नाहीये. म्हणून आपण कुठल्याही गोष्टीबद्दल आपण वावरत असताना, शहरामध्ये कुठल्याही गोष्टीमध्ये कुठेही आपण राहत असताना आपल्या परिवाराचा विचार करून केवळ आपण शहरामध्ये यावं, चार मुलांमध्ये सामील व्हावं, आपली कटिंग अशी करावी की गावामध्ये पाहण्याच्या लायकीच नाहीये, पूर्ण डोकं तसंच ठेवावं, फक्त कल्लेच कातरावे. बदल तर भरपूर झाला आहे, बदल भरपूर झाला आहे, असं करून नाही चालणार.
एक काळ असा होता, आम्ही गरीब लोक आहोत, आम्ही गरीब लोक आहोत आणि त्या गरिबीची जाण आपल्याला असली पाहिजे. लहानपणी 20-25 वर्ष अगोदरची गोष्ट आहे, कटिंग करायला पैसे नव्हते म्हणून बाप घरी कटिंग करायचा, आज अर्धी करायचा, उद्या अर्धी करायचा. आम्ही नेमकीच कटिंग चांगली करायला लागलो तर तुम्ही लोकांना स्टंट बदलून टाकला. आम्ही आता चांगल्या कटिंग करायला लागलो, तुम्ही अर्धीच कटिंग करायला लागले. पुण्या मुंबई लोक गावाकडे यायचे, ब्रशने दात घासायचे, त्यांच्याकडे टूथपेस्ट असायचा, कोलगेट असायचं. आम्ही मात्र इठोबा म्हणजे चाललं समृद्धी, हिच्यानंतर इकडं जालना हवे, संभाजीनगर हवे, हे 4-5 हवे चौपदरी घासून टाकायचे एका बोटानं. आमच्याकडे नेमकेच ब्रश आले, तुम्ही आता तोंडामध्ये पावडर टाकता दोन मुकळ्या टाकून फेकून जाता. बदल झाला. आमच्या पायामध्ये घालायची चप्पल नव्हती म्हणून आमच्या बापाचा बूट घालून आम्ही बऱ्याच वेळेस शाळेत गेलो. आम्हाला भरपूर लेकर हसले, बापाचा बूट घालून आला म्हणून. नेमकेच आम्हाला बूट चांगले आले तर तुम्ही त्या बुटाची फॅशन बदलून टाकली. पण भानगड एवढीच केली की त्या बुटाचं नाव होतं मदन नावाचा बूट होता, आता त्या बुटाचं नाव तुम्ही लोफर बूट केलं. आम्हाला हाफ पॅन्टवर बरेच दिवस काढावे लागले, फुल पॅन्ट भेटला नाही. अहो फुल पॅन्ट भेटा म्हणून किती वेळेस रडावं लागला असेल. 7व्या वर्गापर्यंत हाफ पॅन्ट होती, आता नेमकाच आम्हाला फुल पॅन्ट आला, तुम्ही पुन्हा हाफ पॅन्टवर आले, आम्हाला फुल पॅन्ट आले, तुम्ही पुन्हा हाफ पॅन्टवर आले. बदल होत गेला. अरे ज्वारीच्या भाकरी खाऊ खाऊ आणि बाजरीच्या भाकरी खाऊ खाऊ आम्ही मोठे झालो आणि आम्हाला चपाती भेटायला लागली. नेमक्याच आम्ही पुऱ्या करून खाऊ लागलो, तुम्ही लोकांना त्या पुऱ्या चपात्या बंद केल्या आणि आम्ही ज्या भाकरी खात होतो तुम्ही त्या आता भाकरी खाऊ लागले वापस. म्हणजे काळ बदलत गेला आहे. वेळ प्रत्येकाची येते, वेळ प्रत्येकाची येते, अशातली काही भाग नाहीये. कारण लक्षात ठेवा की आज जर कधी आपले चांगले दिवस आले असतील तर उद्याचा वाईट दिवसाशी संघर्ष करण्याची आपल्यामध्ये ताकद असली पाहिजे, आपल्यामध्ये हिंमत असली पाहिजे. येणाऱ्या भरतीसाठी जे मैदानी तयारी करणारे जे मुलं आहेत सध्याचे, की ज्यांची मैदानी जी आहे ती कमी आहे, ही मैदानी जर का वाढवायची असेल तर सर्वात पहिले आपण सकाळी दररोज उठून आपले नित्यनियमितपणे ग्राउंडवर हजर झालं पाहिजे कुठल्याही परिस्थितीमध्ये. कारण डिसिप्लिन हा एक असा भाग आहे, हा डिसिप्लिन जर तुमच्यामध्ये जर का असेल, जर शिस्त जर का असेल तर तुम्ही संघर्षाकडे जात असताना तुम्हाला जास्त अडचणी येणार नाहीत. आणि म्हणून जर कधी एखाद्या मुला मुलीला सकाळी जर का जाग जर का येत नसेल तर समजून जायचंय की आपल्या आईवडिला सोबत आपण साफ साफ गद्दारी करत आहोत, यात कुठली तीळ मात्र शंका नाही. नाहीतर स्वतःला आरशात बघ, स्वतःला आरशात बघ आणि स्वतःला एक प्रश्न कर की माझं दुखत जर का असेल, माझ्या अंगाला जर का तकलीफ जर का असेल, माझ्या अंगाला वेदना जर का असतील, तरी सुद्धा जर का मला वाटतं की मी ग्राउंडवर जावं पण जायचं मन होत नाही, तर बापानं जर कोणाकडून पैसे घेऊन जर क्लासची फी भरली असेल, आईनं जर बचत गटाचे पैसे घेऊन जर तुला पाठवले जर का असतील, त्याची जाण मनामध्ये ठेव आणि समोर निघ, समोर निघ, तुफानातला दिवा हो. आजचा तो टॉपिकच आहे तुफानातला दिवा, आणि या तुफानातला दिवा व्हायचा आहे कारण आपल्या आईला आपल्या दरवाजामध्ये, आपल्या दारामध्ये, आपल्याला वर्दीमध्ये उभं असताना तिला ओवाळायचं आहे. ती आतापर्यंत काबाड कष्ट करून करून बिचारी कितीतरी तिने पत्र्याने डोळे पुसले असतील, पण तिला कधी सुख भेटलं नाही. बाप मात्र कधी रडत नसतो, बापाला रडता येत नाही. पण मला तरी असं वाटतं की एक दिवस तुमची पोलीस झाल्याच्या नंतर जेव्हा तुमची शेवटची परीक्षा होईल, जेव्हा शपथविधी होईल, त्या दिवशी मात्र बापाच्या डोळ्यामध्ये घळाघळा अश्रू आल्याशिवाय राहणार नाही, यात कुठली शंका नाही. आणि म्हणून एकदा तरी बापाला मनमोकळ्या मनानं रडू द्या तुम्ही, कारण तो बाप बऱ्याच दिवसाचा रडलेला नसतो. या बापाचे आनंदाचे अश्रू पाहण्यासाठी तुम्हाला आयुष्यामधला हा एक अविस्मरणीय क्षण तुम्हाला आणायचा आहे. आणि तो आणत असताना जर कधी या अगोदरची मुलं जर कधी खचले असतील तर त्या खचलेल्या मुलांना सांगायचं आहे की फर्क होता है खुदा और फकीर में, फर्क होता है खुदा और फकीर में, फर्क होता है किस्मत और हाथों की लकीर में. तूने चाहा था वो तुझे नहीं मिला, तो समझ लीजिए उससे भी अच्छा लिखा है तेरी तकदीर में, उससे भी अच्छा लिखा है तुम्हारी तकदीर में. याही पेक्षा चांगलं भेटल मित्रा, घाबरू नकोस, काळजी करू नकोस. येणाऱ्या भविष्यामध्ये, येणाऱ्या काही दिवसामध्ये पारावरचे लोक तुला साहेब म्हणतील आणि या पारावरच्या लोकांनी तुला साहेब म्हणावं यासाठी उद्याचा दिवस तुझ्यासाठी हा खूप अमूल्य दिवस आहे, हा खूप महत्वाचा दिवस आहे. अजून वेळ गेली नाही. उठ मित्रा, जागा हो, उठ मित्रा, तू जागा हो. आणि येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये तुझ्या आयुष्यामधला असा एक कणखर, एक असा अविस्मरणीय, असा एक अनमोल दिवस उगू दे, तुझं नाव लिस्ट मध्ये येऊ दे. म्हणून सांगायचं आहे, ये 4 दिन की दुनिया है, ये तेरे लिए सिर्फ ये 4 दिन की दुनिया है, कल हिसाब किताब होगा. ये 4 दिन की दुनिया है, कल हिसाब किताब होगा. आज तू कैसा भी जी ले मेरे दोस्त, कल की पुलिस की लिस्ट में तेरा भी नाम होगा, कल की पुलिस की लिस्ट में तेरा भी नाम होगा. तुझं नाव आल्याशिवाय राहणार नाही आणि ते नाव या छाताडावर घेऊन फिरायचं आहे. मोबाईलवर स्टेटस ठेवण्या अगोदर या छाताडावर बापाचं नाव घेऊन तुला फिरायचं आहे. आता नवीन नियमानुसार आईचे नाव या छाताडावर असणार आहे की जेव्हा जेव्हा माझ्या छाताडामध्ये, जेव्हा जेव्हा या हृदयामध्ये एक एक ठोका पडल तर प्रत्येक ठोक्यामध्ये माझ्या आई वडिलाचं नाव असलं पाहिजे. एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.